CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विद्यार्थ्यांनी क्षेत्रभेटीद्वारे जाणून घेतली रंग कौशल्यातून श्रीगणरायाच्या मूर्तीत चैतन्य निर्माण करण्याची गौतम गायकवाड यांची 22 वर्षाची अखंड कला साधना. खिवंसरा पाटील विद्या मंदिर मधील इयत्ता चौथी ते सातवीच्या वर्गातील निवडक 16 विद्यार्थ्यांसाठी किवळे गावात क्षेत्रभेटीचे आयोजन सहशिक्षिका योगिता गायकवाड व स्मिता जोशी यांनी केले होते. यावेळी 22 वर्षापासून मोठमोठ्या गणेश मंडळाच्या आकर्षक गणेश मूर्ती रंगवण्याचे काम करणारे, साम टीव्हीने सुद्धा ज्याची कामाची दखल घेतलेले अनुभव संपन्न कलाकार गौतम गायकवाड यांची मुलाखत विद्यार्थ्यांनी घेतली. या मुलाखतीमधून विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न विचारात घेऊन व्यवसायाचे स्वरूप जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मूर्ती रंगविताना लागणारी एकाग्रता, सलग लागणारी बैठकीची स्थिरता, विविध रंगांचे सौंदर्य दृष्टी, मूर्ती साकारल्यानंतर मिळणारे आत्मिक समाधान, आनंद या सर्व गोष्टी गणरायाचीच कृपा असल्याचं व्यावसायिक कलाकार गौतम गायकवाड यांनी सांगितले. तसंच पत्नी मंगला गायकवाड, चिरंजीव प्रशांत गायकवाड, सून अमृता गायकवाड या कुटुंबातील सदस्यांचा आणि कारागिरांचा खूप मोठा पाठिंबा असल्याचंही त्यांनी नमूद केलं आहे. या माहितीमुळेच शाळेने पीची मनपातर्फे आयोजित पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करणे स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी 3 सप्टेंबर राष्ट्रीय गगनचुंबी इमारत दिवसाचे औचित्य साधून किवळे गावातील गिनी विवांते या अत्याधुनिक भव्य अशा गृह प्रकल्पाला विद्यार्थ्यांना भेट देता आली. बांधकाम करण्यापूर्वी त्याची पूर्वतयारी, आवश्यक कच्चा माल, नियोजन आराखडा, इमारत प्रतिकृती याविषयी तेथील अभियंते व्यवस्थापक यांनी माहिती दिली. बांधकामाचे आधुनिक स्वरूप पाहून आम्ही सुद्धा असे मोठे घर घेऊ असा निर्धार काही विद्यार्थिनींनी केला, तर काही जण आम्ही यासारखे कुशल वास्तुविशारद होऊ असा आत्मविश्वास व्यक्त केला. तसंच श्रावणी सोमवारच्या निमित्ताने श्रीमंत पेशवे यांचे मामा सेनापती त्र्यंबक नारायण पेठे यांनी सन 1735 मध्ये बांधलेली ऐतिहासिक पुरातन शिव मंदिराला विद्यार्थ्यांनी भेट देऊन तेथील रचना, सौंदर्य समजून घेतले. तसंच किवळे गावातील ऐतिहासिक वारसा लाभलेले श्रीमंत विष्णू रामचंद्र रानडे यांचा वाडा देखील विद्यार्थ्यांना बघता आला. जुने बांधकाम, वाड्याची रचना, लाकडी कोरीव काम असलेले दरवाजे पाहून विद्यार्थी आश्चर्यचकित झाले. या क्षेत्र भेटी दरम्यान साधना गायकवाड यांनी बनवलेल्या चविष्ट गरमागरम पुलाव जिलबीने सर्वांचा पोटोबा तृप्त केलाच, पण त्यांच्या हसतमुख आदरातिथ्याने विद्यार्थ्यांच्या मनात नकळत आपुलकीचे नाते तयार झाले. अशा प्रकारे व्यावसायिक क्षेत्र भेट, हिरव्यागार निसर्गातील पावसाळी सहल अशा दोन्ही आनंददायी गोष्टींचा संगम या उपक्रमातून साध्य झाला. या
त्यावेळेस टीचर सांगतातच ना की बाहेर नाही जायला पाहिजे कलर, तेव्हा कशी आपण काळजी घेतो तशीच मी घेते काळजी.
तुम्हाला लहानपणापासूनच रंगवायची आवड आहे.
हा, सगळ्यांनाच असते. तसंच आहे, काय नाही, फक्त थोडंसं लक्ष द्यायचं.
मूर्तीचा असा कोणता भाग आहे जो रंगवायला अवघड जातो?
मी तर नाही रंगवत हे, तू त्या काकांना विचारलं पाहिजे जे पेंटिंग करतात. मी तुला सांगितलं ना मी काय करते, हे करते फक्त गणपतीचे दागिने मी रंगवते, गोल्डन कलर मी करते.
आणि गोल्डन कलर करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जो आपण हा गोल्डन कलर वापरतोय त्याचा टिपका नाही पडला पाहिजे, नाही का? कुठेही कुठं असा ब्रश नाही लागला पाहिजे चुकून. जर तो लागला तर आपली मूर्ती थोडीशी खराब होणार की नाही?
हो.
त्याची एक दक्षता आपल्याला घ्यावी लागते. तसं आपण तो डाग काढू शकतो, तो डाग काढू शकतो, पण तिथं मध्ये थोडंसं फेंट होणार कलर. मग परत त्या काकांना तो कलर मारावा लागणार. तर आपल्याला तो ब्रश पूर्ण असं नाही का, पूर्ण कलर असं पूर्ण असं एकदम हे करून, काय म्हणतात त्याला, असं पुसून वगैरे नाही का घेऊन, हा निथळून वगैरे घेऊन मग तो मारायचा.
निथळून निथळून घेऊन. हा.
एवढी काळजी घ्यायची की त्याचा टिपका नाही पडला पाहिजे.
हे असं दोरी का बांधली?
ते आता हे केलंय ना, जॉईन केलंय ते का.
मी म्हणलेलं होतं ना.
जेव्हा आपण मूर्ती आणतो ना, कच्ची मूर्ती असते त्यावेळेस.
मूर्ती रंगवताना तुम्हाला कोणती काळजी घ्यावी लागते?
मग काय तर मूर्ती मी नाही रंगवत.
प्रायमर मारायचा. हा प्रायमर मारायचा. प्रायमर झाल्यानंतर त्याला बॉडी कलर मारायचा. बॉडी कलर झाल्यानंतर जे शेडिंग येतं गणपतीला ते मारायचं. शेडिंग झाल्यानंतर डोळ्यात त्याचं ब्राऊन कलर असेल किंवा त्या पद्धतीने त्या पेंटरच्या किंवा त्या कलाकाराच्या डोक्यात काय असेल त्या पद्धतीने तो डोळ्यात ती शेडिंग टाकतात. त्याच्यानंतर सगळं शेडिंग झाले की शाल, धोतर किंवा त्याच्या मागे काय फर्निचर असेल किंवा एखादी मूर्ती असेल त्याला ते पेंटिंग करायचं. पेंटिंग झाल्याच्या नंतर त्याला वार्निश मारायचं. वार्निश मारल्याच्या नंतर त्याच्यावरती गोल्डन कलर येतो, तो चमकतो, तो मारायचा आणि त्याच्यानंतर मग लेस, खडे अशा पद्धतीत ते काम होतं.